शहीद जवान शहीद जवान
अमर रहे. अमर रहे.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
मी सरपंच मंगेश इंगळे, पळसखेड जयंती, गड ग्रामपंचायत शेलू. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्व जे स्तुत्य उपक्रम यांनी हाती घेतला त्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त चिखली येथील संपूर्ण पत्रकार संघ आज शेलूद येथील 2000मध्ये जे आमचे सैनिक दिलीप भाऊ जाधव हे शहीद झाले होते, त्यांच्या प्रतिमेचं पूजन आणि त्यांच्या स्मारकास अभिवादन करण्यासाठी आले आणि त्यांनी संपूर्ण टीम सोबत घेऊन आज शहीद दिलीप भाऊ जाधव यांचं अभिवादन केलं.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. शहीद कैलास पवार जी अमर रहे.
अमर रहे, शहीद कैलास पवार जी
अमर रहे, अमर रहे.
भारत माता की भारत माता की
जय. जय. शहीदों की चिताओं पर हर बरस लगेंगे मेले, कुर्बानी करने वालों की यही आखिरी निशानी होगी. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक अनामवीरांनी आपलं बलिदान दिलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या भारताच्या सीमा प्राणपणाने रक्षण करण्यासाठी व इथल्या नागरिकांचं जीवन सुरक्षित राखण्यासाठी देखील असंख्य आपले अनाम जवान देशासाठी शहीद झालेत. त्यापैकी एक म्हणजे आपल्या चिखली नगरातील शहीद वीर जवान कैलास पवार हे होत. त्यांना ग्लेशियर चीन आपला चीनच्या सीमेलागत हिमालयाचा जो भाग आहे तेथे कर्तव्यावर त्यांना वीरमरण आलं आणि त्यांच्या स्मृती कायम राहाव्या म्हणून चिखलीकरांना त्यातून प्रेरणा मिळावी या उद्देशाने हे स्मारक इथे शहीद स्मारक उभारलेलं आहे. आज गणतंत्र दिनाच्या या पवित्र पर्वावर चिखली तालुका पत्रकार संघाच्या वतीने शहीदांना एक भावपूर्ण आदरांजली अर्पण करून त्यांचं पुण्यस्मरण या ठिकाणी आम्ही करत आहोत. केवळ शहीदांचं स्मरण 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीलाच न ठेवता ज्यांनी आपले प्राण देशाच्या रक्षणासाठी त्यागलेत त्यांचं हे ऋण आपण आपल्या जीवनामध्ये फेडण्याचा प्रयत्न प्रत्येक भारतीय नागरिकांनी करावा असं या प्रसंगी आवाहन करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. भारत माता की जय, वंदे मातरम.
शहीद जवान शहीद जवान
अमर रहे, अमर रहे. भारत माता की जय, वंदे भारत माता की जय. वीर जवान वीर जवान
अमर रहे, अमर रहे.
अमर रहे.